नमस्कार, श्री चॅनलमध्ये मी सौ देवकी खोत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी उपवासाची थाळी केली आहे. या थाळीमध्ये ही आहे वरी तांदळाची भगर, बाजूलाच दही, काकडीची कोशिंबीर, उपवासाची खोबऱ्याची चटणी, त्यानंतर भोपळ्याचं भरीत, कोहाळ्याची वडी, हा ड्रायफ्रूट्सचा लाडू, हा राजगिऱ्याचा लाडू, इथे आहे खिचडी, त्यानंतर बटाट्याच्या काचऱ्या उपवासाच्या, शेंगदाण्याची आमटी, त्यानंतर इथे आहे आंब्याची वडी आणि हा अळीवाचा लाडू. त्यानंतर या ठिकाणी आहे ताक, उपवासाची मिसळ, हा दह्यातला साबुदाणा आणि इथे आहे राजगिऱ्याची खीर. आषाढी एकादशीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.